गांजा तस्करी करणाऱ्या चार जिल्ह्यातील आठ आरोपींना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या विभागाने अटक केली. त्यांच्याकडून एकूण एक्केचाळीस किलो गांजा व गांजा वाहतूक करण्यासाठी वापरलेल्या दोन चारचाकी गाड्या, एक बुलेट व दहा मोबाईल असा एकूण तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दीपक दत्तात्रय पुजारी वय सदतीस, राहणार सांगली नाका, इचलकरंजी. विवेक मेघदूत शिंदे वय अठ्ठावीस, राहणार मंगळवार पेठ, इचलकरंजी. अंकुश प्रताप शिंदे वय तीस, नंदकिशोर भिकू साठे वय तीस, दोघे राहणार बामणे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मनोज मदन गोसावी वय एकोणतीस, राजू अमीन शेख वय तीस, दोघे राहणार अकलूज, जिल्हा सोलापूर. महेश जम्मू साळुंखे वय बत्तीस, राहणार आटपाडी, सांगली व देवदास महादेव तुपे वय एकवीस, राहणार पालवण चौक, पालवण, जिल्हा सातारा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी, पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हातकणंगले ते कुंभोज जाणाऱ्या रोडवरील नेज या गावच्या हद्दीमध्ये दोघेजण महिंद्रा बोलेरो गाडीतून इचलकरंजी येथे गांजा विक्रीसाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दोन्ही पथकासह सापळा रचून गांजा विकत घेणाऱ्या दीपक, विवेक, अंकुश व नंदकिशोर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकवीस किलो सत्तर ग्रॅम गांजा, गांजाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली एक महिंद्रा बोलेरो गाडी, बुलेट तसेच पाच मोबाईल व रोख रक्कम असा एकूण सोळा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान त्यांच्या कब्जातून मिळालेला गांजा कोठून आणला याबाबत अधिक तपास केला असता खरसुंडी, जिल्हा सांगली येथून गांजा आणल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मनोज, राजू, महेश व देवदास यांना पकडून त्यांच्याकडून मिळालेला वीस किलो एकशे पंचवीस ग्रॅम गांजा, गांजाची वाहतूक करण्यासाठी वापरलेली एक चारचाकी गाडी, पाच मोबाईल व रोख रक्कम असा एकूण चौदा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी, सांगली, सातारा व सोलापूर येथील एकूण आठ जणांना अटक केली. त्यांच्याकडून तब्बल एक्केचाळीस किलो एकशे पंच्याण्णव ग्रॅम गांजा, गांजाची वाहतूक करण्यासाठी वापरलेल्या दोन चारचाकी गाडी व दहा मोबाईल व रोख रक्कम असा एकूण तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.